रूपी दिसे जणू मला माई, ऊन सावली तू रखुमाऊली, ऊन सावली तू रखुमाऊली, साता जन्माची पुण्याई बहिणाबाई माझी हो बहिणाबाई, तुझी साथ ठाई.
नमस्कार, मी क्षितिजा ज्ञानदीप महाजन. मी खेर्डीचीच रहिवासी आहे. आज आम्ही आमच्या लाडक्या प्रशांत दादांच्या इथे आज रक्षाबंधनच्या कार्यक्रमानिमित्त इथे आलेलो आहोत. प्रशांत दादा नेहमीच आमच्या मागे उभे राहिलेले आहेत आजपर्यंत. जसा भाऊराया आपलं संरक्षण करतो, आपल्या गरजा पूर्ण करतो, त्या सगळ्या गरजा असतील, वेळोवेळी ते आमच्या मागे उभे राहिलेले आहेत आणि याच्या पुढेही ते नेहमी आमच्या मागे उभे राहतील, आम्हाला खात्री आहे. आम्हीही त्यांच्या प्रत्येक पडत्या आणि चढत्या प्रत्येक गोष्टीच्या वेळी आम्ही त्यांच्याबरोबर असू आणि तेही आमच्याबरोबर असतील आणि अशा पद्धतीने आजचं हे रक्षाबंधन अतिशय